नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया ठरलं तर मग मालिकेचा. अर्जुन, सायली, मैनावती आणि सदाशिवच्या वागण्याने खूपच संभ्रमात असतात. त्यांना दोघांनाही सारखं असंच वाटत असतं की कुठेतरी पाणी मुरतंय, म्हणून ते या गोष्टीचा शोध घ्यायचा ठरवतात. मग अर्जुन आणि चैतन्य बोलत असतात तर अर्जुन म्हणतो, सोल्युशन खूप सिंपल आहे. अर्जुन सांगतो, मैनावती आणि सदाशिवला वेगवेगळं भेटायचं आणि त्यांना प्रश्न विचारायचे आणि जर ते खोटं बोलत असतील तर त्यांचे उत्तर कधीच मॅच होणार नाहीत. मग सायली हे सगळं ऐकते आणि खूपच खूप खुश होते. मग सायली सदाशिवकडे जाते आणि त्यांना एक फ्रॉक दाखवते, म्हणते, हा फ्रॉक तर बघा, आमच्या लहानपणी फ्रॉक तुम्हीच शिवायचात ना? सदाशिव म्हणतात, अरे हा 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 मीच शिवलाय. हां, सायली आश्चर्यानेच त्यांच्याकडे बघते. मग नंतर सायली त्या दोघांकडेही जाते, म्हणते, आई तू तर म्हणालीस की माझा फ्रॉक बाबांनी शिवलेला नव्हता. सदाशिवच्या चेहऱ्याचा हे ऐकल्यावर रंगच उडतो. सायली म्हणते, पण बाबा तर म्हणताय की तो फ्रॉक त्यांनीच शिवलाय. मैनावती सदाशिव एकमेकांकडेच बघायला लागतात. सायली म्हणते, तुम्ही दोघं सगळ्याच बाबतीत मला वेगवेगळ्या गोष्टी सांगताय. बाबा म्हणाले की मी जेव्हा हरवले तेव्हा माझा सातवा वाढदिवस साजरा झाला होता आणि तू तर म्हणालीस की मी पाच वर्षांची असताना हरवली. प्रेक्षकांनो, सदाशिव, मैनावती सायलीचे हे बोलणं ऐकून एवढे कावरेबावरे झालेले असतात, त्यांना काय उत्तर द्यावं हेच कळत नाही आणि ते दोघेही फक्त एकमेकांकडेच बघत असतात. तर असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.